हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता यामधील तर्क आणि अनुमान, विधाने आणि त्यावरील अनुमाने, विधानं दिलेली सत्य मानायची असतात आणि या विधानावरून अनुमानं कोणकोणती निघतात, ती कशा पद्धतीनं काढली जातात, त्याची वेन आकृतीची रचना कशी करायची हे आपण समजून घेत आहोत. यामधील या भागामध्ये काही प्रश्न घेतलेले आहेत. पहा, पहिला आहे प्रश्न, विधानं दोन दिलेली आहेत. पहिलं, सर्व फुले फळे आहेत. लिहून घ्यायची आहेत ही सर्व विधाने आणि अनुमाने, आणि मग याच्यावरून कोणती अनुमाने सत्य आहेत, कोणती असत्य आहेत हे शोधायचं आहे आणि याच्यावरून कोणती विधाने अनुमाने निघतायत हे देखील आपल्याला समजून घ्यायचं आहे. पहिलं विधान आहे पहा, सर्व फुले फळे आहेत. लिहून घ्या, सर्व फुले फळे आहेत. दुसरं विधान, एकही फळ पान नाही. एकही फळ पान नाही. ही दोन विधानं दिलेत, ही विधानं सत्य मानायची आहेत आपण आणि अनुमानं त्याच्यावरून त्यांनी काढलेली आहेत. एकही फूल हे पान नाही. एकही फूल हे पान नाही किंवा एकही फूल पान नाही. दुसरा आहे, सर्व फुले ही फळे आहेत. सर्व फुले फळे आहेत. अशी दोन त्यांनी अनुमानं दिलेत. आपल्याला या शोधायचं आहे. इथं पर्याय असतात चार. पहिलं सत्य, फक्त पर्याय येतो पहिला पर्याय, पर्याय क्रमांक 1 सत्य, दुसरा पर्याय, पर्याय क्रमांक 2 सत्य, तिसरा पर्याय, पर्याय 1 व 2 दोन्ही सत्य आणि चौथा पर्याय 1 व 2 दोन्हीही असत्य. अशा पद्धतीनं पर्याय असतात. आता या विधानांवरून आपल्याला वेन आकृतीची रचना केली तर हा प्रश्न सोडवणं खूप सोपं असतं. आता वेन आकृतीची रचना करताना आपल्याला पहिल्यांदा सर्व जो घटक दिलेला आहे त्याची रचना अगोदर करायची, नंतर दुसरी रचना करायची. काय म्हणजे सर्व फुले फळे आहेत, सर्व जे आहे ते आतमध्ये घ्यायचं असतं. म्हणजे काय होईल रचना, सर्व फुले, आता या ठिकाणी सर्व येथील फुले फळे आहेत, म्हणजे ही बाहेर फळे येतील. म्हणजे याला नावं दिली तर काय होईल, सर्व फुले हे आहेत फुले, आणि हे आहेत फळे. सर्व फुले फळे आहेत. पहिल्या विधानावरून आपण ही वेन आकृतीची रचना केलेली आहे. वेन आकृतीमध्ये गोलच वापरावे असं काही नाही आहे, चौकोन वापरले तरी चालतात, त्रिकोण वापरले तरी चालतात. आपण ते समजून घ्यायचं. आकृती कोणती आहे ते महत्त्वाचं नाही, फक्त रचना मात्र एकात एक या पद्धतीनं पाहिजे. आता दुसरं विधान काय म्हणतंय, एकही फळ पान नाही. एकही फळ, फळ पान नाही म्हणजे या फळाचा आणि पानाचा काही संबंध नाही, म्हणजे हे पान वेगळा येणार आहे, याला पान नाव देऊ. म्हणजे या ठिकाणी जी त्यांनी सांगितलेली माहिती आहे त्यानुसार जर रचना केली तर या पद्धतीनं रचना होईल की एकही पान फळ नाही किंवा एकही फळ पान नाही. म्हणजे हे दोन्ही वेगळे वेगळे आहेत, याचा अर्थ पानाचा आणि फळाचा काही संबंध नाही. म्हणजे एकही फळ पान नाही किंवा एकही पान फळ नाही, एकही फळ पान नाही. आता याच्यावरून अनुमानं काढूया. आता ही दोन्ही अनुमानं दिलेत, ही बरोबर आहेत का चुकीचे आहेत, कोणतं बरोबर आहे कोणतं चुकीचं हे पाहूया. एकही फूल हे पान नाही, हे फूल आहे. एकही फूल पान नाही आहे का? या दोघांचा काय संबंध? दोघे लांब लांब आहेत. म्हणजे एकही फूल पान नाही, एकही पान फूल नाही. मग आता त्यांनी तेच म्हणले, एकही फूल पान नाही, बरोबर आहे का? हे बरोबर आहे. जेव्हा वाक्यामध्ये नकार असतो ना तेव्हा खूप काळजी घेणं गरजेचं असतं. आता इथं आहे म्हणल्यानंतर मग ते सोपं असतं, पण नाही म्हणल्यानंतर ते हे बरोबर आहे का? एकही फूल हे पान नाही, बरोबर, एकही फूल पान नाही, बरोबर आहे, म्हणून हे बरोबर येईल. दुसरं, सर्व फुले ही फळे आहेत. सर्व फुले ही फळे आहेत, पहिल्यांदाच दिले सर्व फुले फळे आहेत आणि तेच इथं दिले सर्व फुले ही फळे आहेत, हे विधान बरोबर आहे. त्यामुळे पहिलं विधान बरोबर, दुसरं विधान बरोबर, यामुळं यावरून आपल्याला दोन्हीही विधानं बरोबर येत आहेत. मग कोणता पर्याय नोंदवता येईल? आता याच्यावरून अजून वेगळी कोणती अनुमानं निघतायत ते पाहूया आपण. आपण याच्यावरून दुसरं अजून दोन विधानं, दोन तीन अनुमानं कोणती निघू शकतील आपण पाहूया. पहा, ही दोन्ही विधानं बरोबर आलेली आहेत. आता याच्यावरती आपण पाहूया. पहिलं पहा, काही फळे फुले असतात, हे अनुमान निघेल, बरोबर आहे. सर्व फुले ही फळे आहेत म्हणल्यानंतर काही फळे फुले आहेत, लिहा बरोबर. जी अनुमानं आहेत ती याच्यामध्ये दिलेली सर्व देऊ शकत नाही की इथं प्रश्नामध्ये दोनच अनुमानं त्यांना विचारावे लागतात. घ्या तिसरं किंवा वेगळा पहिला आकडा टाका, काही फळे फुले आहेत, हे बरोबर आहे. काही फळे ही फुले आहेत, बरोबर आहे हे. पुढे, एकही पान फळ नाही.
पानाचा आणि फळाचा काही संबंध नाही, त्यामुळे आपण असेही म्हणू शकतो एकही पान फळ नाही. लिहा, हे पण बरोबर आहे, बरोबर त्याच्या पुढं खुणा करा, एकही पान फळ नाही. पुढे घ्या, एकही फूल पान नाही. पानाचा आणि फुलाचा काय संबंध आहे का? पानाचा आणि फळांचा जसा संबंध नाही तसा पानाचा आणि फुलाचाही नाही. त्यामुळं एकही पान फळ नाही अगोदर लिहिलं, आता एकही फूल पान नाही. किंवा हे उलटं म्हणलं असतं, एकही पान फूल नाही तरी चाललं असतं. एकही फूल पान नाही दिलं का? एकही फूल पान नाही. पुढे तेच उलटं घ्या, एकही पान फूल नाही. एकही पान फूल नाही. अशा पद्धतीनं एका प्रश्नावरती आपल्याला दिलेल्या विधानांवरून आपण रचना करू शकतो. वेन आकृतीची रचना केल्यानंतर त्याच्यावरून आपल्याला अनुमान काढणं खूप सोयीस्कर असतं आणि ते आपण व्यवस्थित काढू शकतो. चला पुढील घ्या प्रश्न. पुढील प्रश्न पहा. पुढचा प्रश्न पहा. पहिला प्रश्न आहे, एकही मासा पक्षी नाही. एकही मासा, विधान पहिलं, एकही मासा पक्षी नाही. एकही मासा पक्षी नाही म्हणजे मासा आणि पक्षी वेगळे वेगळे येणार आहेत. मासा आणि पक्षी वेगळे वेगळे येणार आहेत. तर सर्व पक्षी ढग आहेत. सर्व पक्षी ढग आहेत. सर्व पक्षी ढग आहेत. सर्व पक्षी ढग आहेत. आता त्याच्यावर अनुमान घ्या, सर्व ढग पक्षी आहेत. अनुमान पहिलं, सर्व ढग पक्षी आहेत. पहिला अनुमान दिलेला आहे, सर्व ढग पक्षी आहेत. दुसरा अनुमान घ्या, एकही मासा ढग नाही. एकही मासा ढग नाही.
आता पहा, व्यवस्थित समजून घ्या. याच्यावरनं वेन आकृतीची रचना करायची आणि मग ही अनुमानं बरोबर आहेत का हे पाहायचं आहे, सोडवायचं आहे. आणि मग याच्यावरनं आपण आधारित अजून वेगळी काय अनुमानं निघतायत का आपल्याला आपल्या पातळीवर ते पाहायचं आहे. पहा, विधान काय दिले? एकही मासा पक्षी नाही, म्हणजे एकही मासा पक्षी नाही. दुसरं, सर्व पक्षी ढग आहेत. आता यातल्या अगोदर रचना ही करायची, सर्व पक्षी ढग आहेत. सर्व पक्षी, पक्षी आत दिले, सर्व पक्षी म्हणले म्हणून पक्षी आतमध्ये येईल. हे पक्षी, सर्व पक्षी ढग आहेत, मी बाहेर ढग येईल. सर्व इथं नाव येईल पक्षी, सर्व पक्षी, आणि हे आहेत ढग. सर्व पक्षी ढग आहेत, सर्व पक्षी ढग आहेत. तर दुसरं काय हे काय दिले? एकही मासा पक्षी नाही, पक्षी हाय, एकही मासा पक्षी नाही. आता या ठिकाणी रचना करताना हा पक्षी आपल्याला म्हणलंय का एकही पक्षी ढग नाही, एकही पक्षी ढग नाही, सॉरी एकही मासा पक्षी नाही, म्हणजे मासा आहे तो पक्षी आहे का नाही, म्हणजे अशी रचना आपल्याला वेगळी करता येईल. हा मासा, एकही मासा पक्षी नाही, म्हणजे पक्षाचा आणि माशाचा काही संबंध येत नाही. काही वेळा जर हे आपण आतमध्ये इथं घेतलं पण आपल्याला सांगितलंय का, काही जण म्हणतात की सर पक्षाशी जोडू नका, पण याच्यामध्ये जोडलं, हे जर आपण अशा पद्धतीनं जोडलं काय अडचण आहे, पण आपल्याला म्हणलंय का नाही. मग उगाच आपण मनाचं जास्त वाढवायचं, जास्त खोलात जायचं नाही, जेवढी माहिती दिली त्यानुसार आपण चालायचं, जास्त आपल्या मनाचं वाढवायचं नाही. ते काही चुकीचं नाही आहे, परंतु आपल्याला MPSC किंवा आपल्याला जेव्हा जास्त खोलामध्ये अभ्यास करायचा, ही सुरुवातीची स्टेज आहे, यामध्ये आपण जास्त डीपमध्ये जाऊ नका. पुढल्या स्टेजला आपल्याला हे डीपमध्ये अजून पाहायचं आहे, कारण हे करेल तेवढं कमीच आहे. ओके, चला आता आपण याच्यावरून अनुमानं पाहूया. हां, आता अनुमानं पहा काय आहेत अनुमानं. पहिलं अनुमान आहे सर्व ढग पक्षी आहेत. सर्व ढग पक्षी आहेत का? सर्व पक्षी ढग आहेत, म्हणून सर्व ढग पक्षी होत नाहीत. इथं काय पाहिजे होतं? काही ढग पक्षी आहेत, म्हणजे काही ढग पक्षी आहेत असं बरोबर आहे. सर्व ढग पक्षी आहेत हे विधान चुकीचं आहे, हे विधान निघू शकत, अनुमान निघू शकत नाही. आणि पुढे दुसरं काय म्हणले? एकही मासा, सर्व ढग पक्षी आहेत हे चुकीचं आहे. एकही मासा ढग नाही, एकही मासा ढग नाही, बरोबर आहे.
एकही मासा ढग आहे का? नाही. जर तुम्ही ही रचना आतमध्ये घेतली तर ती येईल. म्हणजे या ठिकाणी आपण कशा पद्धतीनं रचना करावी हे आपल्या म्हणजे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार रचना करतोय. आपल्याला इथं जर म्हणलं असतं की काही मासे ढग आहेत तर मग याच्यामध्ये आलं असतं. इथे एकही मासा ढग नाही, मासा ढग आहे का? नाही. म्हणजे हे विधान बरोबर आहे. आता जेव्हा आपण MPSCचा अभ्यास करणार आहे तेव्हा मात्र हे डीपमध्ये अजून याचा व हा अर्थ देखील आपल्याला जोडता येऊ शकतो. कारण इथं आपल्याला म्हणलेलं आहे पक्षी नाही एवढंच म्हणलेलं आहे, म्हणजे तो ढग असू शकतो असं त्यांचं म्हणणं असतं, परंतु आपल्याला या स्टेजला आपल्याला एवढं पुरेसं आहे. आता त्यामुळं पहिलं विधान असत्य येईल, दुसरं विधान सत्य येईल. आता याच्यावरती आपण काही अनुमानं आपल्याला काढता येतात, निघणारे अनुमानं लिहून घ्या. पहिलं घ्या अनुमान खाली, एकही पक्षी मासा नाही. मासा वेगळा आहे, पक्षी वेगळा आहे. मासा पक्षी, एकही पक्षी मासा नाही, बरोबर आहे. म्हणजे कोणकोणते निघतात तेच लिहितोय आपण अनुमान. एकही पक्षी मासा नाही, लिहून घ्या, एकही पक्षी मासा नाही. दुसरं घ्या, काही ढग पक्षी आहेत. इथं त्याने म्हणलं सर्व ढग पक्षी आहेत ते चुकीचे, तर काय पाहिजे होतं? काही ढग पक्षी आहेत. लिहा, काही ढग पक्षी आहेत, काही ढग पक्षी आहेत. ही दोन अनुमानं. अजून एक काढता येईल, एकही मासा ढग नाही, एकही मासा ढग नाही, एकही मासा ढग नाही. अजून एक घ्या, एकही ढग मासा नाही, एकही ढग मासा नाही. चला पुढे, पुढील घ्या विधान, पुढील विधान घ्या दोन विधान घ्या. पहिलं, काही मांजरे उंदीर असतात, काही मांजरे उंदीर असतात. काही म्हणले की एकात एक गुपायचं, काही मांजरे उंदीर असतात. एकात एक काही भाग त्यांचा समाविष्ट करायचा. असतात नको घेऊ, आहेत घ्या. काही मांजरे उंदीर आहेत. असतात म्हणलं की जरा कन्फ्युजन होतं, आहेत म्हणलं की परफेक्ट येतं. जिथं असतात आहे असं असतात म्हणलं ना तिथं आपण आहेत म्हणून समजून घ्यायचं. प्रश्नात जरी असतात म्हणलं तर आपण ते आहेत म्हणायचं. काही मांजरे उंदीर असतात. दुसरं घ्या, एकही उंदीर कुत्रा नाही. एकही उंदीर कुत्रा नाही. एकही उंदीर कुत्रा नाही. एकही नाही म्हणल्यानंतर त्याचे वेगळे वेगळे येणार. एकही उंदीर कुत्रा नाही. ही दोन विधानं दिलेली आहेत. आता याच्यावरून अनुमानं घ्यायचेत. पहिला अनुमान घ्या, काही मांजरे कुत्रे आहेत. काही मांजरे कुत्रे आहेत. काही मांजरे कुत्रे आहेत. आणि दुसरा अनुमान घ्या. दुसरा अनुमान, एकही मांजर कुत्रा नाही. एकही मांजर कुत्रा नाही. एकही मांजर कुत्रा नाही. आता याची वेन आकृती काढूया आणि वेन आकृती काढल्यानंतर त्याच्यावरून आपण रचना पाहूया की याच्यामध्ये कोणती विधानावरनं कोणती अनुमानं निघतात. काय म्हणले, काही मांजर उंदीर आहेत. काही मांजर उंदीर आहेत म्हणल्यानंतर हा गोल कसा होईल? काही भाग एकमेकांमध्ये समाविष्ट करायचा आहे. काही, आता इथं नावं देऊया आपण. काही मांजर उंदीर आहेत व याला मांजर दिलं. काही मांजर उंदीर आहेत. हे मांजर दिलं तर हे उंदीर, हे उंदीर मांजर दिलं तर हे उंदीर, या पद्धतीनं. नंतर काय म्हणलेलं आहे, एकही उंदीर कुत्रा नाही. एकही उंदीर कुत्रा नाही म्हणजे कुत्र्याचा वेगळा आहे असं म्हणले का? एकही काही मांजर आहेत याच्यामध्ये समाविष्ट करायची काही गरज नाही. आता हे MPSCला करताना मात्र हे समाविष्ट करायचं असतं. MPSCचा पुढचा 12वीच्या नंतरला म्हणल्यानंतर मग हे करायचं आहे, कसा ते पुढल्या ह्याच्यात आपण पाहूया. एकही उंदीर कुत्रा नाही म्हणजे कुत्रा वेगळा येईल.
एकही उंदीर कुत्रा नाही. सर्वसाधारण आपण रचना, काही जण मग इकडे जर केलं उंदीर नाही संपला, मग मांजर असू शकेल ना, अशी ती रचना घ्यायची असते. पण ती आत्ता आपल्याला अभ्यासाला नाही, आपल्याला टेंटेटिव्हमध्ये आपण चालायचं आहे. ओके, जास्त डीपमध्ये जायची आत्ता गरज नाही. ओके, आठवीपर्यंत एवढी पुरेशी आहे. आता याच्यावरती आपण ती जी अनुमानं सांगितली ती पाहूया. पुन्हा एकदा वेन आकृती पहा. काही मांजर उंदीर आहेत, काही भाग एकमेकांमध्ये समाविष्ट केलेला आहे, काही मांजर उंदीर आहेत, बरोबर आहे. एकही उंदीर कुत्रा नाही, कुत्रा आणि उंदीर हे वेगळे वेगळे गोल येणार आहेत. ओके, आता पहा अनुमान, काही मांजरे कुत्रे आहेत, काही मांजरे कुत्रे आहेत, बरोबर आहे का? नाही. आपले याश याला हे बरोबर नाही. दुसरं घ्या, एकही मांजर कुत्रा नाही. दुसरं, एकही मांजर कुत्रा नाही, एकही मांजर कुत्रा नाही, हे विधान बरोबर आहे. जर ही रचना असेल तर हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. आता याच्यावर अनुमान आपण काही काढू शकतो, निघणारे अनुमान. पहिलं घ्या, काही उंदीर मांजरे असतात. काही मांजर उंदीर आहेत म्हणजेच काही उंदीर मांजर असतात, काही उंदीर मांजर असतात. लिहा पटपट, काही उंदीर मांजर असतात. दुसरा, एकही कुत्रा उंदीर नाही, एकही कुत्रा उंदीर नाही, एकही कुत्रा उंदीर नाही. ओके, ही दोन अनुमानं याच्यावरून आपण निश्चितपणे निघू शकतात. भेटू पुढील भागामध्ये. धन्यवाद.